नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर काल जो काही प्रश्न विचारला होता बघा तुमच्यासाठी, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. त्याचं उत्तर आप आपण अगोदर जाणून घेऊया. त्यानंतर बघा आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर कालचा प्रश्न काय होता, तर बघा प्रश्न होता सतरावा, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. तर प्रश्न काय होता, भारतीय वन संशोधन संस्था खालीलपैकी बघा कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं उत्तर आहे बघा डेहराडून. डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी बघा भारतीय वन संशोधन संस्था ही बघा स्थित आहे. मित्रांनो, भरपूर जणांनी याचं उत्तर कमेंटमध्ये दिलं आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. आता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पार्ट असणार बघा चौदावा. या पार्टमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी सर्व प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये जी केचे तसेच मागील काही महिन्यात किंवा वर्षात चालू होण्याचे प्रश्न घडले ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न दोन हजार तेवीसला जे काही पोलीस भरतीसाठी प्रश्न विचारले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आपण बघा व्हिडिओमध्ये कव्हर करत आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता पहिला प्रश्न आहे बघा, पहिला प्रश्न कोणता, तर पहिली लोकसभा निवडणूक खालीलपैकी बघा कोणत्या वर्षी पार पडली होती? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, एकोणीसशे बावन्न साली बघा पहिली लोकसभा निवडणूक ही बघा पार पडली होती. आता पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्न साली पार पडली होती, तर बघा त्यावेळी पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर बघा ग वा मावळणकर. ग वा मावळणकर हे बघा पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष होते. म्हणजे पहिले लोकसभा अध्यक्ष जर परीक्षेमध्ये विचारलं तर कोण होते, तर बघा ग वा मावळणकर हे बघा पहिले लोकसभा अध्यक्ष होते. निवडणूक कोणत्या वर्षी पार पडली, तर एकोणीसशे बावन्न साली पार पडली. त्यानंतर बघा ग वा मावळणकर हे जवळपास तेराशे दिवस लोकसभा अध्यक्ष होते. त्यानंतर चारशे ते पाचशे दिवसांसाठी कोण अध्यक्ष बनले होते, तर बघा M A Iyengar. M A Iyengar हे बघा जवळपास तीनशे की चारशे दिवसांसाठी बघा लोकसभा अध्यक्ष बनले होते. सुरुवातीला कोण बनले, तर ग वा मावळणकर हे बघा बाराशे ते तेराशे दिवस होते. त्यानंतर तीनशे ते चारशे दिवसांसाठी एम ए अय्यंगार हे बघा लोकसभा अध्यक्ष बनले होते. जेव्हा ग वा मावळणकर हे लोकसभेचे अध्यक्ष होते त्यावेळी उपाध्यक्ष कोण होते, तर बघा M A Iyengar. M A Iyengar हे बघा त्यावेळी उपाध्यक्ष होते. आता प्रश्न आहे निवडणुकीबाबत लोकसभेच्या, तर आता भारतामध्ये बघा कितव्या लोकसभेसाठी निवडणूक सुरू आहे, तर बघा अठराव्या अठराव्या लोकसभेसाठी बघा भारतामध्ये निवडणूक सुरू आहेत. भारतामध्ये सात टप्प्यात या निवडणूक होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताचा सात आणि महाराष्ट्रामध्ये पाच.
आता अठराव्यासाठी निवडणूक सुरू आहे, तर सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर ओम बिर्ला. ओम बिर्ला हे बघा सध्याचे लोकसभा अध्यक्ष आहेत. आता निवडणुकीबाबत प्रश्न आहे, तर यावर एक प्रश्न बनतो बघा. निवडणूक आयोग आपलं भारताचे सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आता यावर प्रश्न एक देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर बघा निवडणूक आयोगाची, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघा भरपूर माहिती आपण घेत असतो. प्रश्न जरी पंचवीस असले तरी बघा जे काही एक्स्ट्रा माहिती सांगतो त्या त्यानंतर बघा या व्हिडिओमध्ये बघा जवळपास शंभर प्रश्न आपले तयार होत असतात. आणि मी जे काही कमेंटमध्ये उत्तर द्यायला सांगतो त्याची उत्तरे नक्की कमेंटमध्ये द्यायची आहेत, कारण तुमचा अभ्यास हा चांगला होत असतो त्या, त्या, त्यामुळे. त्यानंतर आता दुसरा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा काय प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या मॉरिशसच्या स्वातंत्र्य दिनी, कोणत्या देशाच्या तर मॉरिशसच्या स्वातंत्र्य दिनी भारतातील बघा कोण प्रमुख पाहुणे म्हणून बघा त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजेच भारतातील कोणाला मॉरिशस या देशाने बघा स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित केले होते? याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या बघा दोन हजार चोवीसच्या मॉरिशस या देशाच्या बघा स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. आता मॉरिशस या देशाने स्वतंत्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला? तर बघा बारा मार्च. बारा मार्चला बघा मॉरिशस या देशाने स्वतंत्र दिवस हा साजरा केला आणि त्यावेळी द्रौपदी मुर्मू हे बघा तेथील प्रमुख अतिथी होते किंवा प्रमुख पाहुणे होते. आणि त्याचवेळी बघा मॉरिशस या देशाच्या विद्यापीठाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना doctor of civil law, doctor of civil law या पदवीने बघा सन्मानित केले होते. कोणत्या विद्यापीठाने? तर बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. कोणाला? तर द्रौपदी मुर्मू. तिसरा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? बघा अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्याचे मुख्यालय तसेच त्यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली असे प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारले जा-, जातात. त्यासाठी आपण हा प्रश्न बघा घेतला आहे. तर गेल्या वर्षी बघा जागतिक आरोग्य संघटनेचा प्रश्न विचारला होता, आता आपण उलट केला आहे, जागतिक व्यापार संघटना हे प्रश्न विचारला आहे. तर बघा जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा जिनेवा, स्वित्झर्लंड. आणि याच ठिकाणी डब्ल्यू एच ओ वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ज्याला आपण बघा जागतिक आरोग्य संघटना असे म्हटले म्हणतो, तर त्याचे मुख्यालय देखील बघा जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. तसेच जागतिक व्यापार संघटना वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे मुख्यालय देखील बघा जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. आता काही महत्त्वाच्या संस्था आहेत बघा, त्याचे मुख्यालय आपण पर्यायामध्ये जे आहेत बघा त्यानुसार पाहूया. तर बघा पहिलाच आहे बघा हेग नेदरलँड. तर हेग नेदरलँड या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय न्यायालय I C जीचे मुख्यालय आहे बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालय I C जीचे मुख्यालय आहे. आता बघा एक चालू घडामोडीनुसार एक प्रश्न बनतो, तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे सध्याचे अध्यक्ष आपले नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा नवाफ सलाम हे बघा आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हेग नेदरलँड या ठिकाणी आहे. पर्याय ब आहे बघा पॅरिस फ्रान्स. तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी युनेस्कोचे मुख्यालय आहे, युनेस्कोचे मुख्यालय आहे बघा पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. पर्याय ड आहे वॉशिंग्टन अमेरिका. तर वॉशिंग्टन अमेरिका या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी तसेच जागतिक बँक, जागतिक बँकेचे मुख्यालय आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय हे बघा वॉशिंग्टन अमेरिका या ठिकाणी स्थित आहे. चौथा प्रश्न आहे, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? पर्याय क राजस्थान. माउंट अबू हे बघा थंड हवेचे ठिकाण भारतातील राजस्थान या राज्यामध्ये बघा स्थित आहे. आता पर्याय आहेत बघा उत्तराखंड. तर उत्तराखंड या राज्यामध्ये बघा कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? तर बघा नैनिताल, नैनिताल हे थंड हवेचे ठिकाण उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. पर्याय ब आहे सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये बघा झुलुक, झुलुक हे थंड हवेचे ठिकाण सिक्कीम या राज्यामध्ये आहे. पर्याय ड आहे बघा हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये बघा शिमला, शिमला हे थंड हवेचे ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. आता एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर उटी हे जे काही महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाण आहे बघा ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाचवा प्रश्न आहे, दोन हजार अठ्ठावीसची ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात किंवा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर बघा पर्याय ब सॉरी पर्याय ड Los Angeles America. Los Angeles America या ठिकाणी बघा दोन हजार अठ्ठावीसची ऑलिम्पिक स्पर्धा ही बघा पार पडणार आहे. कोठे? तर लॉस एंजलिस या ठिकाणी.
आता दोन हजार चोवीसच्या पार पडत आहे तर त्या कोठे पार पडत आहे? तर बघा पॅरिस फ्रान्स, पॅरिस फ्रान्स या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडत आहेत. ब्रिस्बेनमध्ये कोणत्या वर्षी होणार आहे? तर बघा दोन हजार बत्तीस साली, दोन हजार बत्तीस साली ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी बघा ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडणार आहेत. आणि आता आपल्या भारतामध्ये बघा याचे आयोजन करण्यासाठी बघा भारत हा तत्पर आहे. तर बघा भारतामध्ये कोणत्या वर्षी ऑलिम्पिक स्पर्धा होऊ शकतात? तर बघा दोन हजार छत्तीस, दोन हजार छत्तीसमध्ये बघा ऑलिम्पिक स्पर्धा ह्या भारतात होण्यासाठी बघा भारत हा देश बघा सध्या आग्रही आहे. तर प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतामध्ये बघा ऑलिम्पिक स्पर्धा होण्याचे चान्सेस कोणत्या वर्षी आहेत? तर बघा दोन हजार छत्तीस साली आहे. दोन हजार बत्तीस साली ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी, दोन हजार अठ्ठावीस साली लॉस एंजलिस आणि दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार पॅरिस फ्रान्स या ठिकाणी बघा होत आहेत. आता ऑलिम्पिक स्पर्धा दर किती वर्षांनी आयोजित केल्या जातात? तर बघा चार, चार वर्षांनी त्या आयोजित केल्या जातात. सहावा प्रश्न आहे, आगा खान चषक हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सो उत्तर आहे बघा पर्याय अ हॉकी. आगा खान चषक हे बघा हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. मित्रांनो फुटबॉल आणि टेनिस हे पोलीस भरतीमध्ये बघा विचारण्यात आलेले आहेत. दोन हजार तेवीस साली फुटबॉलवर व टेनिसवर जे काही चषक आहेत बघा त्यावर प्रश्न विचारले आहेत, म्हणून हा प्रश्न घेतला आहे. तर बघा आगा खान चषक हा हॉकी या खेळाशी संबंधित आहे. आता ॲथलेटिक्स, ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित कप कोणता किंवा चषक कोणता? तर बघा चार मिनार करंडक, चार मिनार करंडक हा बघा ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित आहे. आता डेव्हिस चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा टेनिस हा प्रश्न विचारला होता. बघा डेव्हिस चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर पर्याय ब आहे फुटबॉल. तर फुटबॉल या खेळाशी संबंधित कप कोणता? तर बघा ड्युरँड कप, ड्युरँड कप हे बघा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता बघा थॉमस चषक नुकताच पार पडला कोणत्या देशात? तर ते तुम्हाला माहितीच असेल. तर बघा थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो किंवा ओळखला जातो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी रोजी बघा आपण मराठी भाषा गौरव दिन हा बघा साजरा करतो. आता एक मेला कोणता दिवस साजरा केला जातो? तर बघा कामगार दिवस, तसेच बघा महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र स्थापना दिवस हा बघा एक मे रोजी साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारीला विज्ञान दिवस हा साजरा केला जातो.
आठवा प्रश्न आहे, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय क गुजरात. काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प बघा गुजरात या राज्यामध्ये स्थित आहे. महाराष्ट्रात बघा तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. तारापूर या ठिकाणी बघा हा प्रकल्प आहे आणि तो तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात येतो? तर बघा पालघर. हा प हा प्रश्न देखील बघा <clears throat> परीक्षेमध्ये विचारला होता. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर संलग्न आहे किंवा कोणत्या राज्याबरोबर आहे? तर बघा पर्याय क आपल्याला सर्वांना माहितीच असेल, तर महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक सीमा ही बघा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. कोणत्या राज्याला? तर मध्य प्रदेश या राज्याला आहे लागून आहे. आता सर्वात जास्त किंवा सर्वाधिक सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे, तर सर्वात कमी कोणास आहे? तर बघा गोवा. गोवा या राज्याला आहे बघा सर्वात कमी महाराष्ट्राची सीमा. आता एक प्रश्न तुम्हाला देतो. आता सीमा आहे बघा, तर महाराष्ट्रातील बघा कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभला आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभला आहे? ज्याचं उत्तर बघा तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. <clears throat> हे झालं महाराष्ट्राच्या बाबतीत. तर बघा भारताला कोणत्या देशाची बघा सर्वाधिक सीमा लाभलेली आहे? म्हणजे भारताला कोणता देश हा बघा सर्वाधिक संलग्न आहे? तर बघा बांगलादेश. बांगलादेशाची सीमा ही बघा भारताला सर्वाधिक संलग्न आहे. आणि सर्वात कमी विचारलं तर अफगाणिस्तान. दहावा प्रश्न आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा साली बघा कोणत्या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला होता, ज्याला आपण बघा सव्वीस अकरा असे म्हणतो. सव्वीस अकराचा हल्ला असे आपण त्याला बघा शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली कोणत्या ठिकाणी बघा अतिरेकी हल्ला झाला होता? तर बघा पर्याय अ महाराष्ट्रातील बघा मुंबई या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा दोन हजार आठ साली बघा मुंबई या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला होता. आता पुलवामा आहे बघा, तर पुलवामा या ठिकाणी बघा हल्ला केव्हा घडला, हल्ला नाही म्हणता येईल आपल्याला, बॉम्बस्फोट घडला होता बघा चौदा फेब्रुवारीला, चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला बघा पुलवामा येथे बघा हल्ला झाला होता, ज्यामध्ये बघा आपले न शहीद झाले होते जवान. कोणत्या वर्षी? तर दोन हजार एकोणीस साली. कोणत्या दिवशी? चौदा फेब्रुवारी. चौदा फेब्रुवारी हा बघा पुलवामा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो.
अकरावा प्रश्न आहे, करडी क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर पर्याय ब खते उत्पादन. खते उत्पादन या क्षेत्राशी निगडीत आहे बघा करडी ही क्रांती. अशा क्रांत्या बघा परीक्षेमध्ये विचारल्या जातात. तर बघा आता पर्याय देखील आपण पाहूया. तर पर्याय ड आहे बघा तेलबिया उत्पादन. तर तेलबिया उत्पादनाशी निगडीत क्रांती कोणती? तर बघा पीत क्रांती. पीत क्रांती ही बघा तेलबियाशी निगडीत आहे. अंडी उत्पादनाशी निगडीत क्रांती कोणती? तर बघा चंदेरी क्रांती. चंदेरी क्रांती ही बघा अंडी उत्पादनाशी निगडीत आहे. पर्याय अ आहे दुग्ध उत्पादन. तर दुग्ध उत्पादनाशी निगडीत क्रांती कोणती? तर बघा श्वेतक्रांती. श्वेतक्रांती ही बघा दुग्ध किंवा दूध उत्पादनाशी निगडीत आहे. बारावा प्रश्न आहे, कोरडवाहू क्षेत्रात खालीलपैकी कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जात नाही? तर पर्याय ड रागी या पिकाचे उत्पादन बघा कोरडवाहू क्षेत्रात घेतले जात नाही. तर वरीलपैकी सर्व बाजरी, ज्वारी, गहू हे तिन्ही उत्पादन बघा कोरडवाहू क्षेत्रात घेतले जाते. तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय ब वर्धा. वर्धा या ठिकाणी बघा महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र हे बघा आहे. चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क नानवीज. नानवीज या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र हे बघा आहे. पंधरावा प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या देशातील जनतेस अर्पण केला होता? तर पर्याय अ अमेरिका. अमेरिका या देशास बघा महात्मा फुलेंनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ बघा अर्पण केला होता. सोळावा प्रश्न आहे, साल्हेर हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क नाशिक. साल्हेर हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील बघा नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता सातारा, सातारा या जिल्ह्यात बघा कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? तर बघा महाबळेश्वर हे सातारा या जिल्ह्यामध्ये बघा थंड हवेचे ठिकाण आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये बघा म्हैसमाळ, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे जुने नाव कोणते? तर बघा औरंगाबाद असे नाव होते बघा जुने नाव. आणि धारा आपलं उस्मानाबादचे काय झाले? तर धाराशिव झाले. आणि अहमदनगरचे तर बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे अहमदनगरचे झाले. आता पुणे या जिल्ह्यामध्ये कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? तर बघा भीमाशंकर व खंडाळा. भीमाशंकर व खंडाळा हे दोन थंड हवेचे ठिकाण बघा पुणे या जिल्ह्यामध्ये आहे.
शेवटचा प्रश्न आहे, सतरावा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा प्रश्न काय आहे, प्रत्येक जिल्ह्यात सायबर पोलीस स्टेशन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? म्हणजेच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्टेशन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? ज्याचं उत्तर तुम्हाला बघा कमेंटमध्ये द्यायचं आहे. हे झाले बघा जी केचे आणि चालू घडामोडीचे प्रश्न. आता बघा जे दिवसाचे प्रश्न आपण पाहतो चालू घडामोडीचे, ते आता लगेच सुरुवात करूया. तर आजचा पाठ आहे बघा एकशे सहावा. या पाठमध्ये आपण अकरा मे दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आता पहिला प्रश्न आहे बघा, M T B V A C M T B V A C ही क्षयरोगवरील लस कोणत्या कंपनीद्वारे बघा विकसित करण्यात येत आहे? तर पर्याय क भारत बायोटेक. भारत बायोटेक याद्वारे बघा क्षयरोगवरील ही लस आहे बघा बी आपलं sorry M T B V A C M T B V A C ही क्षयरोगवरील लस बघा भारत बायोटेक या कंपनीद्वारे बघा विकसित करण्यात येत आहे. आता दुसरा प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणता देश जगातील तिसरा सर्वात सर्वाधिक सौर ऊर्जा उत्पादक देश बनला आहे? तर बघा पर्याय अ आपला भारत हा देश बघा जगातील तिसरा सर्वाधिक बघा सौर ऊर्जा उत्पादक देश बनला आहे. कोणाला मागे टाकत बनला आहे? तर बघा जपान. जपान या देशाला बघा मागे टाकत तिसरा सर्वाधिक सौर ऊर्जा उत्पादक देश हा बघा आपला भारत बनला आहे. आता दोन हजार तेवीस मध्ये भारताने बघा सौर ऊर्जेपासून पाच पॉईंट आठ टक्के वीज निर्मिती केली आहे. बघा सौर ऊर्जेपासून पाच पॉईंट आठ टक्के वीज निर्मिती हे बघा भारताने केली आहे दोन हजार तेवीस मध्ये. त्यानंतर बघा चीन या देशाने दोन हजार तेवीस मध्ये बघा सर्वाधिक सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती केली आहे. कोणत्या देशाने? तर चीन. दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक सौर ऊर्जा निर्मिती कोणी केली? तर चीन या देशाने केली. तिसरा प्रश्न आहे, जगात सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत मुंबई कितव्या क्रमांकावर आहे? याचं उत्तर आहे पर्याय ड चोवीसाव्या. जगातील बघा सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत मुंबई ही बघा चोवीसाव्या क्रमांकावर आहे. आता मुंबई चोवीसाव्या क्रमांकावर आहे तर पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर बघा न्यूयॉर्क. न्यूयॉर्क हे शहर बघा सर्वात श्रीमंताच्या शहरांच्या यादीत पहिल्या स्थानावर आहे. चौथा प्रश्न आहे, वर्गीस कोशी वर्गीस कोशी यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? पर्याय ब बुद्धिबळ या खेळाशी संबंधित होते बघा वर्गीस कोशी आणि यांचे नुकतंच निधन झाले आहे. पाचवा प्रश्न आहे, जॉन स्विनी जॉन स्विनी यांची कोणत्या देशाच्या प्रथम मंत्री म्हणून बघा निवड झाली आहे? पर्याय ड स्कॉटलंड. स्कॉटलंड या देशाच्या बघा स्वा जॉन स्विनी यांची बघा प्रथम मंत्री म्हणून बघा निवड झाली आहे. सहावा प्रश्न आहे, भारताची सर्वाधिक निर्यात कोणत्या देशात झाली आहे?
पर्याय अ यू ए ई. भारताची बघा यू ए ई या देशामध्ये बघा सर्वाधिक निर्यात झाली आहे. तर किती झाली आहे? तर पस्तीस पॉईंट सहा पस्तीस पॉईंट सहा अब्ज डॉलर मूल्याची निर्यात ही बघा भारताने एकट्या यू ए ईमध्ये केली आहे. सातवा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, देशातील मुस्लिम समाजाची लोकसंख्या नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावरून किती टक्के झाली आहे? तर मुस्लिम समाजाची लोकसंख्या ही बघा वाढली आहे. आता नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होती तर आता ती किती झाली आहे? तर पर्याय क चौदा पॉईंट शून्य नऊ. देशातील मुस्लिम समाजाची लोकसंख्या नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावरून बघा चौदा पॉईंट शून्य नऊ टक्के एवढी झाली आहे. आता हा अहवाल कोणी सादर केला आहे? तर बघा पंतप्रधानांच्या पंतप्रधानांच्या आल आर्थिक सल्लागार परिषदेत पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने ही बघा आकडेवारी जाहीर केली. आता ही आकडेवारी कोणत्या कालावधीतील आहे? तर एकोणीसशे पन्नास एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या कालावधीत बघा मुस्लिम समाजाची लोकसंख्या नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावरून चौदा पॉईंट शून्य नऊ टक्क्यांवर बघा पोहोचली आहे. त्याचबरोबर आता उलट हिंदू धर्माची लोकसंख्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालानुसार हिंदू धर्माची लोकसंख्या एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या कालावधीत बघा चौऱ्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्क्यावरून अठ्ठ्याहत्तर पॉईंट शून्य सहा अठ्ठ्याहत्तर पॉईंट शून्य सहा एवढी बघा घसरली आहे. किती होती? चौऱ्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्के एवढी होती. तर त्यावरून बघा जवळपास सहा ते सात टक्क्यांनी बघा हिंदू हिंदू या समाजाची बघा लोकसंख्या घटली आहे. किती झाले? तर अठ्ठ्याहत्तर पॉईंट शून्य सहा एवढी घटली आहे. आठवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राने कोणता दिवस जागतिक फुटबॉल दिन? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर कोणत्या जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पंचवीस मे. तर संयुक्त राष्ट्राने संयुक्त राष्ट्राने याची घोषणा केली आहे. तर बघा संयुक्त राष्ट्राने पंचवीस मे हा दिवस बघा जागतिक फुटबॉल दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आहे. आता महाराष्ट्राने राज्य क्रीडा दिवस म्हणून कोणता दिवस निवडला आहे त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तो देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर बघा आज आपण जी केचे तसेच चालू घडामोडीचे जवळपास पंचवीस आणि माहिती घेता बघा शंभर प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला बघा अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत ते पाहायला मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.